नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar, भक्त मारुती रायाचा. आजच्या या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो.
ॐ गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः.
विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया.
करतो. तर आपल्यासोबत तुम्ही पाहू शकता नरेश आप्पा भुतडा आहेत. तर हे आपल्याला आता सर्वप्रथम यांनी की बा गणपती बाप्पाचं विसर्जन आपण कसं करतो किंवा का बरं करतो ते दाखवणार आहे. तर सर्वप्रथम आपण परिचय आणि कसं काय आहे ते सांगून द्या.
गणपती विसर्जन म्हणजे आपले गणपती पहिले स्टोरी आहे गणपती महाराजांची. गणपती महाराजांना सांगितलं की तुम्ही महाभारत लिहा, तर तेव्हा ज्या गणपती महाराज बोले मग महाभारत लिखता बोले, त्यांना 10 दिवस महाभारत लिहायला टाईम दिला ऋषींनी. त्या ऋषीचं मला नाव माहीत नाही. त्यांनी त्यांना लिहिल्यानंतर त्यांचं शरीर जेव्हा महाभारत लिहायला सुरुवात केली त्यांनी, तर ते उठू शकत नव्हते 10 दिवस. तर त्याला महत्त्व म्हणजे 10 दिवस गणपती बसवणे. त्यानंतर त्यांनी लिहिण्यास सुरुवात केली, त्यांचं शरीर गरम व्हायला लागलं. जेव्हा गरम व्हायला लागलं तर ते उठू शकले नाही, म्हणून त्यांच्या अंगावर पाणी टाकलं. पाणी टाकून त्यांचं शरीर थंड केलं. त्याला म्हणतात विसर्जन गणपतीचं. गणपती असं नाही की बा गणपती आले बसून टेकले. जेव्हा आपण गणपती बसवतो तेव्हा एक सुपारी, नारळ, कळस बसवतो. तेव्हा सुपारीचं महत्त्व म्हणजे काय? सुपारी म्हणजे गणपती. तो सुपारी आणि गणपती घेऊन आपण विसर्जनाला जातो तेव्हा आपण शिरून देतो मूर्तीला.
हो.
आणि जे सुपारी असते ना गणपतीची, त्याला पाण्यातून काढून आपल्या खिशात ते सुपारी वापस घरी आणायची. म्हणजे बाप्पा तुमचे विराजमान वापस तुमच्या घरी आलेत, त्याला म्हणतात विसर्जन. मूर्ती ते मूर्ती आहे, पण बाप्पा सदैव आपल्याजवळच असतात.
हो.
बाप्पा विसर्जन केव्हाच होत नसते. आणि हे जे लोक करतात ना की बा मूर्ती घेणे, 10 दिवस त्यांची सेवा करणे, चौथ्या दिवशी फेकून देणे किंवा कशी करणे, ते नाही, विधीपूर्वक करायची त्याची पूजा अर्चना करून की बाप्पा वापस तुम्ही आमच्या घरी चला, तर ते सुपारीच्या स्वरूपात तुमच्या घरी येतात आणि तो विराजमान करून त्याची पूजा अर्चना करायची.
हो.
किंवा तो पैसा जो असते देवाचा तो तुमच्या तिजोरीतही ठेवू शकता किंवा तिच्यातही ठेवू शकता.
हो.
विनाकारण विडंबना करायची नाही मूर्तीची. जेव्हा कितीही मोठी मूर्ती असो, काही असो, पण तिचं व्यवस्थित विसर्जन झालं पाहिजे.
बरोबर.
हे आपण हिंदू संस्कृतीमध्ये किंवा कोणी वेदऋषीमध्ये बघून घ्या, विसर्जन म्हणजे हे असते. गणपती बाप्पा म्हणजे आपले आराध्य आहेत.
बरोबर.
ते रिद्धी सिद्धी त्यांची पत्नी आहे आणि लाभ आणि शुभ त्याचे मुलं आहेत. बरोबर आहे ना?
हो.
एवढं मला जास्त नॉलेज नाही आहे.
पण विसर्जनाचं महत्त्व ते आहे. जसे बाप्पा आले तुमचं हर्ष उल्हास राहते. आणि पुष्कळ लोक त्यांचं विसर्जन जेव्हा करतात तर लहान लहान लोक, मी मुंबईला बघतो की लहान लहान मुलं बाप्पाला जाऊ देत नाही, रडतात, हे करतात. पण त्यांना पुन्हा आणण्यासाठी हे महत्त्व बाप्पा बाप्पा आपल्या घरीच आहेत, हे विराजमान तसं असं त्यांचं विसर्जन करायचं.
बरोबर आहे. आणि आपण जो कळस बसवतो ते नारळ कोणी कोणी म्हणते फोडायचं, कोणी म्हणते नाही फोडायचं, त्याचं काय?
हो, नारळ फोडायचं ना, ते नारळ तिथं फोडून घ्यायचं, त्याच्या चिटके वाटून घ्यायच्या, पण त्यामध्ये जो पैसा टाकतो आपण आणि सुपारी टाकतो तो गणपती, खरा गणपती तो सुपारी तो घरी आणायचा, म्हणजे वापस ते गणपती त्या स्वरूपात आपल्या घरी विराजमान करतात.
हा. हा. हो. ना ना. हो. ठीक आहे.
आणि त्या पैशाचा जो महत्त्व आहे तो पैसा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायचा
आतापर्यंत म्हणजे विधीपूर्वक केलं तर ते
विधिपूर्वक. असं नाही की बा कुठेतरी आपण गणपती तिथं विसर्जन करतो, तिथं घाण असते, हे असते, ते असते, असं नका करू, बिलकुल नका करू.
हा हा. आणि घरच्या घरी जर करायचं असेल तर?
बिलकुल घरच्या घरी केलं तर त्यांना ते पाण्यातून त्यांना ते काढून ते त्यांना हे करायचं. आजकाल शाडू मातीचे गणपती बनतात. शाडू माती म्हणजे काय, ते हे होऊन जातात आणि ते POPचे गणपती विरघळत नाहीत. मग त्याला काय करतात, ते फुटतात, असं करतात, तसं करतात, ते महत्त्व नाही आहे.
बरोबर आहे. हा लय मोठा पॉईंट होता.
धन्यवाद.
म्हणजे आतापर्यंत आपली त्यांची चूकभूल झाली ते बाप्पा माफ करतील ना आता आपल्याला?
नाही बाप्पा माफ, बाप्पाचं तसं काहीच नाही आहे. पण आता हे ते करतात लोक, गणपती बसवतात की काय बोला की पुष्कळ नाही बोलायचं त्याविषयी, पण ते विधी नाही आहे. गणपतीचं महत्त्व खरं काय आहे ते पुण्याला आणि मुंबईला जाऊन बघा,
बिलकुल.
बाकी काहीच नाही.
वा.
आपल्या मनोरंजनाकरता गणपती बाप्पा नाही आहेत की दारू पिणे, नाच गाणे गाणे, DJ गाणे, काहीच नाही.
बरोबर आहे.
जे आपले सांस्कृतिक वाद्य आहेत, ढोल ताशे, पालखी, हे ते, याचं महत्त्व जास्त आहे.
आजकाल डीजेटी कॉम्पिटिशन चालू आहे, गणपतीच्या मागं काहीतरी वेगळंच चालू राहते.
काहीच नाही आहे त्याला. नाही, त्याला 2-2 लाख रुपये डीजेला देऊन आणि तुम्ही म्हणजे काही नाही, अरे प्रसाद वाटा, देवाला भंडारे करा, हे करा, ते करा, आम्ही तेच करतो बाबा.
मंडळी, यात तुम्ही पाहू शकता, व्हिडिओ टाकणारच आहे मी, जे 10 दिवस या ठिकाणी 1500 ते 2000 पब्लिक या ठिकाणाहून म्हणजे महाप्रसादाचा लाभ घेऊन जातात, पाहू शकता तुम्ही. आणि ते तुमचं एक ते खूप आवडलं की तुम्ही म्हणजे थोडंसही उडू देत नाही असं.
हो, आम्ही उष्ट तिथं सोडू देत नाही कोणालाच, काहीच नाही. अन्न हे पूर्ण ब्रह्म, जरासं काही नाही.
पूर्ण ब्रह्म म्हणजे थोडं जरी उरलं तर हाताने चारून देऊ राहिले ते.
आमची क्लिप बघू शकतात, जे काही थोडं उष्टही करून सोडलं तर आम्ही तेव्हा निवाळा करून त्याचा बिलकुल मोदक बनवून त्याच्या घास भरवतो आम्ही. याची क्लिप आहे माझ्याकडं.
नियोजन म्हणजे बढिया वाटलं.
हो, आणि सात्विक भोजन असते आमच्याकडं, एकदम बिलकुल पवित्र. तो भंडाऱ्याचा प्रसाद तुम्ही घेऊन पहा एक वेळा, एक वेळा सर्व या आणि लाभ घ्या. धन्यवाद.
नमस्कार. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.